अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण स्वामी समर्थांची संकल्पयुक्त सेवा केल्याने आपल्याला कोणकोणते चमत्कारिक फायदे भेटतात आणि आपल्या कोणत्याही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, आपले कार्य असू द्या, आपल्या जीवनामध्ये कोणते अडथळे असू द्या, ते पूर्ण होतात. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. बघा, स्वामी महाराज हे परब्रह्म आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, प्रत्येक हृदयामध्ये समावलेला आहेत. फक्त स्वामी महाराजांची आपलं नातं जोडायचं आहे. आपल्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, संकटे आहेत, आपल्याला खूप अडचणी आहेत, काही मार्ग भेटत नाही, खूप सेवा केली, उपाय केले, आपल्याला कुठंही मार्ग भेटत नाही, चौकडून अंधारही अंधार दिसतं. अशा वेळेस काय करायचं आहे, आपल्या स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काही जास्त आपल्याला खर्च लागणार नाही, फक्त आपल्याला पंधरा ते वीस मिनटं वेळ द्यायचा आहे. असा तर वेळ आपण मोबाईल बघण्यामध्ये घालून टाकतो. फक्त वीस मिनटे आपल्या कार्य पूर्ण करण्यासाठी, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या जे जीवनामध्ये अंधारी पसरलेलं आहे हे सगळं ह्या अंधारातून उजेडामध्ये आपल्याला जाण्यासाठी स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. ही स्वामी सेवा हे परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे. ही कोणत्या अशा सा साध्या सुध्या माणसाची सेवा नाही. ही सद्गुरू परमपूज्य <clears throat> सद्गुरुनाथांची सेवा आहे. आई आपली गुरु माऊलींची ही सेवा आहे. ह्या सेवेनं आहे छोटी सेवा. बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचं तर नाव सगळ्यांना माहिती आहे. स्वामी समर्थ हे परब्रह्म आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. श्री स्वामी समर्थ हे चमत्कारी तीन शब्द हे सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या ह्यांचे फायदे आपल्या जीवनामध्ये किती होतात हे खूप लोकांना, कमी लोकांना माहिती आहे. ह्यांच्या मंत्र जप केल्याने, स्वामी समर्थांची सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणकोणते फायदे होतात हे अजूनसुद्धा काही लोकांना माहिती नाही. स्वामी समर्थ मंत्र हे सगळ्या लोकांना माहिती आहे, श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. पण ह्या मंत्र, ह्या चमत्कारी, हे कल्पवृक्ष मंत्रामध्ये किती अद्भुत शक्ती आहे, किती अद्भुत ह्या मंत्रामध्ये ताकद आहे.
जो हे सेवेकरी ही सेवा करतो हे त्यांनाच अनुभव होतो. म्हणून आपल्या जीवनातल्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी हे चमत्कारी मंत्र, चमत्कारी श्री स्वामी समर्थ सारामृतांचे दररोज तीन अध्याय आणि तारक मंत्राचे शक्य होईल तर तुम्ही अकरा वेळेस म्हणा. ही तीन सेवा तुम्ही नित्य जीवनामध्ये ठेवा. तुम्ही देवघरासमोर बसून म्हणा किंवा तुम्ही ऑफिसमध्ये आहे तिथं म्हणा किंवा तुम्हाला आता मंत्र बघा, तुम्ही मंत्र तुम्ही ऑफिसमध्ये काम करत आहात, तुम्ही ट्रॅव्हल करत आहात, तुम्ही गाडीवरती <clears throat> drawing करत आहात किंवा तुमचं घरामध्ये तुम्ही इतर कोणते काम करत आहात, तर तुमच्या मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे मंत्र तुम्ही जप करा. चोवीस तासामध्ये हे मनामध्ये तुमच्या आतमधून हे स्मरण झालंच पाहिजे. वेळ असेल तर तुम्ही माळ घ्या, अकरा माळी करा. हे तर नित्यसेवा झाली. अकरा माळी केलं तर मग नंतरचं वेळ आपण अशात घालवायचं का? तर नाही, आपण Swami स्मरणामध्ये ठेवायचं आहे. Swami ह्या ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये समावलेले आहे. Swami महाराजांचे ही सेवा आपल्याला करायची आहे. आता काही बघा, आपण संकल्पयुक्त अशा सेवा असतात किंवा आपण संकल्प म्हणतो किंवा एखादी नवस म्हणतो. संकल्प म्हणजे काय करायचं आहे, आता तुम्ही श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं एक लाख जप करणार आहात, त्याच्यासाठी संकल्प करून केलेली सेवा ही लवकर फलित होती. तर आपल्याला जर एक लाख श्री स्वामी समर्थ किंवा सव्वा लाख श्री स्वामी समर्थ मंत्राचा अनुष्ठान आपल्याला करायचा असेल तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. हातात पाणी घ्यायचं आहे, थोडं मा महाराजांचं फोटोला हार अक्षदा हार हार अर्पण करायचा आहे, हळदी कुंकू नैवेद्य अर्पण करून मग Swami महाराजाला धूपदीप ओवाळून आरती करून <clears throat> आपल्याला हा संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी Swami महाराजासमोर बसायचं आहे, खाली आसन घ्यायचं आहे, हातामध्ये एक पळी पेला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं अक्षदा ठेवायचं आहे आणि आपलं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. आपलं तुमचं गोत गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र असं म्हणायचं आहे. मग आपलं नाव आणि गोत्र सांगून आज मी स्वामी समर्थ मंत्राचे एक सव्वा लाख मंत्र जप करणार आहे. Swami राया, माझे हे कार्य आहे ते पूर्ण करा आणि माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. आपल्या साध्या भाषेमध्ये असं संकल्प करून ते पाणी एका तामणात सोडून द्यायचं आहे. मग समजा आता तुम्ही सव्वा लाखाचं जप करत करत आहात किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृतांचे एकवीस पारायण करणार आहात किंवा अकरा पारायण करणार आहात, एकशे आठ, एकावन्न यथाशक्ती तुम्हाला जर इच्छा असेल तर एकशे आठ पारायण करून पहा. तुमच्या जीवनातले कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या पूर्ण होईल. तर आपल्याला तसंच Swami महाराजांच्या सम फोटो समोर बसायचं आहे, सगळ्या नित्यपूजा त्यांची करून घ्यायची आहे जर श्री स्वामी समर्थ सारामृतांचे पारायण तुम्हाला करायचं असेल तर दररोज <clears throat> एक पारायण असं अकरा एकवीस पारायण आपल्याला किंवा एकशे आठ पारायणाचा संकल्प आपल्याला करायचा आहे. तेच हातामध्ये पाणी घेऊन आपलं नाव गोत्र बोलून आपल्या कोणत्या ह्या ह्या कार्यामध्ये मी एकशे आठ किंवा अकरा एकवीस यथाशक्ती तुमच्या इच्छाने तुम्ही ते संकल्प करून ते पाणी तिथं सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्पयुक्त जर सेवा केली तर ते लवकर फलित होते आणि आपले कार्यसुद्धा लवकर पूर्ण होतात. म्हणून संकल्पयुक्त सेवा ही खूप महत्त्वाची आहे. आणि संकल्पयुक्त सेवा संपली तर आपल्याला नित्यसेवा करायची आहे. स्वामी महाराज हे आपल्या काय योग्य आहे, हे काय अयोग्य आहे हे आपल्याला कळत नाही. आपण स्वामी सेवेमध्ये असेल तर स्वामी महाराज आपल्याला सद्बुद्धी देतात. आपल्यासाठी कोणतं योग्य आहे, कोणतं अयोग्य आहे. काही काही गोष्टी बघा आपण करायला जातो ते आपल्यासोबत होत नाही, तर ते आपल्यासाठी योग्य नसेल. स्वामी महाराज स्वामी सेवेमध्ये असले तर असे खूप काही अनुभव आहेत. तर ही सेवा करा. जीवनातले दुःख आहे, आपल्या जीवनातले संकटे, कष्ट स्वामी सेवाने हंड्रेड पर्सेंट हे कमी होतात. हे शंभर टक्के हे अनुभव सिद्ध आणि कारगर ही सेवा आहे. तुमच्या जीवनामध्ये सोनं करणारी ही सेवा आहे. दुःखातून सुखाकडे नेणारी ही सेवा आहे. ही सेवा चुकू नका. स्वामी महाराजांची नातं जोडा, स्वामी महाराजांची सेवा करा. नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी महाराजांच्या सेवेने करा. तुमचं नवीन वर्ष असंच सुखानं समृद्धीनं जावो अशी स्वामी महाराजांसमोर विनंती करून आजच्या ह्या व्हिडिओला समाप्त करते. जर ही स्वामी सेवाविषयी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.